गटविकास अधिकारी श्याम चव्हाण साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष उमेश तोरसकर साहेब, Sindhudurg जिल्हा पत्रकार संघाचे सचिव बाळ खडपकर, mumbai एज्युकेशन सोसायटी कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर दिलीप दीपक परब, राजन परब, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय केनवडेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अमित खोत आणि मान्यवरांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. विनंती करेन, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
आदराचं असं स्थान असलेलं, हृदयात ज्यांचं आमचं स्थान आहे ते बाळशास्त्री जांभेकर यांना प्रथम वंदन करतो. या मसुरे गावची ग्रामदैवत श्रीदेव भरतेश्वराशी नतमस्तक होतो आणि आजच्या या पत्रकार दिनानिमित्त या व्यासपीठावरती उपस्थित पत्रकार संघाचे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय तोरसकर साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सन्माननीय तहसीलदार साहेब लवे साहेब, या तालुक्याचे बीडीओ सन्माननीय श्याम चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे मसुरे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्रामधील प्रसिद्ध उद्योजक आणि महाराष्ट्र चेंबर कॉमर्सचे उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर दीपकजी मुळीक परब साहेब, या Sindhudurg जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ सरोजताई परब.
आणि आजच्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलून खरोखर उपकृत केलेलं आहे आणि माझं तुम्ही आद्य कर्तव्य समजते होते ना, कारण हा पत्रकारचा सोहळा हा माझ्या मसुरे गावात होतो आहे. पत्रकार संघाचे अध्यक्ष मालवणचे आमचे म्हणजे गावचे पत्रकार श्री पेडणेकर आहेत आणि ह्या माझ्या शाळेच्या प्रांगणाचा कार्यक्रम होतो आहे. प्रथमच तालुक्याचे राजे म्हणजे मामलेदार हे प्रथमच हे आमच्या कार्यक्रमाला आलेले आहेत आणि मला वाटतं मामलेदारांचा प्रथमच आज कार्यक्रम असेल.
तसेच कुटुंबियांनी गतवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त केलं आहे, अशांचा malvan तालुका पत्रकार समितीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सर्वप्रथम विनंती करेन महेश सरनाईक सर यांना की त्यांनी व्यासपीठावर यावं. महाराष्ट्र शासनाच्या राज्य शासनाचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. आम्ही malvan तालुका पत्रकार समितीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करत आहोत. मी विनंती करेन दीपक परब सर यांना महेश सरनाईक सर यांचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. पुढचा सत्कार आहे सौ शुभांगी श्रीकृष्ण खोत यांचा. सध्या त्या मुख्याध्यापका म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंदर सडेवाडी तालुका malvan येथे कार्यरत आहेत. यापूर्वी त्या Bharatgad English medium school Masure येथे मुख्याध्यापक तसेच बॅरिस्टर नागबाई सेंट्रल स्कूल kudal येथे प्रिन्सिपल म्हणून त्यांनी काम पाहिलं. प्रशालेत देखील त्यांनी काम पाहिलं. मी विनंती करतो तहसीलदार साहेब यांना की शुभांगी खोत मॅडम यांचा त्यांनी सत्कार करावा. विनंती करतो श्याम चव्हाण साहेब यांना की प्राजक्ता पेडणेकर यांचा त्यांनी सत्कार करायचा आहे. स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन. पत्रकार समितीच्या वतीने राबवण्यात येणारा उपक्रम म्हणजे पर्यावरणपूरक गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार आज या ठिकाणी होत आहे. विनंती करतो सरोज परब मॅडम यांना या स्पर्धेमधील उत्तेजनार्थ क्रमांक आहेत मनोज अरविंद चव्हाण, सत्यवान भोगले. मी विनंती करतो पूनम चव्हाण मॅडम यांना की त्यांनी केशव सत्यवान भोगले यांचा सन्मान करायचा आहे. सजावट स्पर्धा तृतीय क्रमांक प्रफुल्ल वसंत देसाई. मी विनंती पर्यावरणपूरक गणेश सजावट स्पर्धा द्वितीय क्रमांक भूषण राजन मेतर. पर्यावरणपूरक गणेश सजावट स्पर्धा प्रथम क्रमांक नितीन गणपत गावडे. नितीन गणपत गावडे. malvan तालुका पत्रकार समितीच्या वतीनं दरवर्षी पत्रकारांचा गौरव करण्यासाठी पत्रकार पुरस्कार दिले जातात, पण गेल्या 3 वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक आणि विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या malvan तालुक्यातील व्यक्तींसाठी malvan कलारत्न, malvan रत्न अशा पद्धतीचे एक पुरस्कार सुरू करण्याला विशेष जो पुरस्कार आहे त्यासाठी malvan तालुका पत्रकार समितीने मालवणातील शिक्षिका ज्योती पुरस्कर मॅडम यांची निवड केली आहे. मी अमित malvan तालुका पत्रकार समितीच्या वतीनं malvan रत्न या पुरस्काराने त्यांना आज सन्मानित करण्यात येत आहे. क्षेत्रात उल्लेखनीय अशी कलारत्न पुरस्कार आणि त्यासाठी malvan तालुका पत्रकार समिती आणि त्याच्या निवड समितीने निलेश गवंडे पाहून आपल्याला समजतं हा सन्मान आहे. दवे साहेबांना विनंती करेन प्रशांत हिरेकर यांचा सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करावं. प्रशांत हिरेकर लिखाणाच्या माध्यमातून तो स्टोरी सर्वांसमोर मांडत असतो. विकास अधिकारी श्याम चव्हाण सर यांना, सुधीर पडेलकर यांना त्यांनी सन्मानित करावं. स्वर्गीय भाईसाहेब खांडेकर स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सुधीर पडेलकर. मी विनंती करतो गणेश याला व्यासपीठावर यावं कुटुंबियांसमवेत. स्वर्गीय नरेंद्र परब स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री गणेश गावकर त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
सुद्धा पत्रकार राहतो हे या निमित्ताने malvan तालुका पत्रकार समितीने दाखवून दिले आहे. म्हणून मी जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष या नात्याने मी malvan तालुका पत्रकार समितीचा अध्यक्ष आणि सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.